तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पस्तीस वर्ष निष्क्रियतेमुळे विकासाचा बॅकलॉग तयार झालाय. हा बॅकलॉग संपवून परिवर्तन घडवण्यासाठी मला साथ द्या, असे भावनिक आवाहन संजय काका पाटील यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ तासगाव शहरातील महिला, पुरुष, युवक यांची शहरातून भव्य पदयात्रा झाली. याला विक्रमी संख्येनं लोक उपस्थित होते. यावेळी संजय काका पाटील बोलत होते. यावेळी ज्योतिकाकी पाटील, प्रभाकर बाबा पाटील, वैष्णवी पाटील यांच्याबरोबर तासगाव शहरातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदयात्रेमध्ये ठिकठिकाणी माता भगिनींनी काकांचं औक्षण केलं. आम्ही लाडक्या बहिणी तुमच्या नेहमीच पाठीशी राहू, असं आश्वासन यावेळी संजय काका पाटील यांना महिलांनी दिले. शहरातील सर्वच भागात या पदयात्रेचं लोकांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना संजय काका म्हणाले, माझ्या पहिल्या निवडणुकीपासून तासगाव शहर नेहमी माझ्या पाठीशी ताकदीने उभं राहिले. तुमच्या सगळ्यांच्या या पाठबळामुळेच माझं नेतृत्व खऱ्या अर्थानं उभं राहिलं. मतदारसंघातून तीन नॅशनल हायवे आणले, त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेतीमाल अवघ्या काही तासात बेंगलोर, मुंबईला जाणार आहे. कोविडच्या अडचणीच्या काळात कोविड हॉस्पिटल उभा करून लोकांना आधार देण्याचा प्रयत्न केला. तासगाव शहरात साडेसात कोटी रुपये खर्चून अद्ययावत कस्तुरबा हॉस्पिटल बांधलं. पुढील काळात मतदारसंघातील आरोग्य यंत्रणा आणखी सक्षम केली जाईल. शहर आणि तालुक्यात भौतिक गरजा असणारी कामं केलीच, पण त्याबरोबर महत्त्वाचं म्हणजे या शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी इथल्या तरुण पिढीनं शिक्षणात मागे राहू नये म्हणून सर्वात पहिला इथल्या शाळा सुधारल्या. त्यातही शाळेच्या चांगल्या इमारती बांधल्याचं पण त्याही पुढे जाऊन मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठीही प्रयत्न केले. लांबून येणाऱ्या मुलांच्या सोयीसाठी मोफत स्कूल बस चालवली. केंद्र सरकारच्या आवास योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यात विक्रमी संख्येनं घरं बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं तासगाव कवठेमहांकाळ शहरातच नव्हे तर ग्रामीण भागातल्या नागरिकांना याचा फायदा झाला. केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून फेरीवाले, लहान उद्योजक यांच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. महिला बचत गटाच्या माध्यमातून शहरातील महिलांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला. आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजना राबवताना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देण्याचं जाहीर केलंय. शेतकऱ्यांचे कृषी पंपांचं वीज बिल शून्य झालंय. याशिवाय महायुती सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार आहे. शासनाच्या या योजनेचा लाभ आपल्याला मिळण्यासाठी पस्तीस वर्षाची तालुक्यातली निष्क्रिय राजवट संपवण्यासाठी तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. वीस तारखेला घड्याळासमोरील चार नंबरचं बटन दाबून मला विजयी करावं, असं आवाहन संजय काका पाटील यांनी केलं. तासगाव शहराचे आराध्य दैवत असणाऱ्या जागृत गणरायाचं दर्शन घेऊन पदयात्रेला सुरुवात झाली. गणपती मंदिर, गुरुवार पेठ, काशीपुरा येथून शिवतीर्थ चौकात पदयात्रा झाली. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर बसस्थानक चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पदयात्रा सिद्धेश्वर रोडला आली. बागणे चौक, नागराज गल्ली, जोशी गल्ली, वंदे मातरम चौकातून सिद्धेश्वर चौक, पागा गल्ली, कोकणी कॉर्नरवरचे वरचे गल्ली, शिवनेरी चौक, सोमवार पेठ, माळी गल्ली, मुस्लिम मोहल्ला, विटा नाका येथून मार्केट कमिटी येथे पदयात्रेचा समारोप झाला.